हा प्रश्न अलीकडे जास्त तीव्र झालेला आहे आणि मराठा समाजातल्या अनेक कुटुंबांची आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट मागच्या पंधरा वीस वर्षात झालेली आहे. रोजगाराच्या संध्याही तरुण मुलांना मिळत नाही, म्हणून ही मागणी अलीकडच्या काळात जास्त जोर धरलेला आहे आणि त्यामुळं त्यामुळे त्यामुळे मला बोलू देता, त्यामुळे ही अलीकडच्या काळातली मागणी आहे.
पण त्यावेळेसही मराठा आरक्षणाचा मुद्दा होताच.
आपल्याला पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही, यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती करणं हे पवार साहेबांनी सांगितलेला उपाय हा केंद्र आणि राज्य सरकारमध्ये त्याचा पुरस्कार झाला तर मला वाटतं हा प्रश्न चांगल्या पद्धतीने सुटू शकतो. याच्यात कोणी कधी सुचवले यापेक्षा सुचवले त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे जास्त गरजेचं आहे. याच्यात पक्षीय अभिनिवेश कोणीही ठेवलेला नाही आहे, कोणाचाही पक्षीय अभिनिवेश नाही आहे. मला वाटतं सरकारने देखील, सरकारी बाजूने देखील याच्यात शरद पवार साहेबांना चार गोष्टी सुनावण्यापेक्षा या दिलेल्या चांगल्या सूचनेचा स्वीकार करून केंद्र सरकारकडून घटनेत हा बदल जर लवकर केला तर जरांगे पाटलांचं उपोषण संपण्यासाठी एक प्रबळ आणि सबळ कारण मिळेल.